लक्ष्मीपुत्रांचा मतदारसंघ अशी ओळख निर्माण झालेले परभणी जिल्ह्यातील मतदारसंघ म्हणजे गंगाखेड विधानसभा मतदारसंघ. याचं कारण म्हणजे प्रत्येक विधानसभा निवडणुकीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर होत असल्याचा आरोप केला जातो. पण यंदा या ठिकाणी लक्ष्मी चालल की आरक्षणाचा मुद्दा हे पाहावं लागणार आहे. कारण परभणी जिल्ह्यात या मतदारसंघात मराठ्यांची संख्या अधिक आहे किंवा ओबीसींच्या बरोबरीची असताना देखील आतापर्यंत एकही मराठा नेता आमदार बनलेला नाही. मग आता गंगाखेडवासीय यंदा कशाला महत्त्व देतील हे पाहावं लागणार आहे. आता तरी गंगाखेडमध्ये मराठा आमदार निवडून येईल का, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून या मतदारसंघाबद्दल आपण बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण या मतदारसंघाच्या इतिहासावर थोडीशी नजर फिरूयात. गंगाखेड हा जो मतदारसंघ आहे तो पूर्वी राखीव होता आणि यामुळेच आतापर्यंत या ठिकाणी मराठा आमदार होणं शक्य नव्हतं. पण असं असलं तरी 2009 नंतर तो खुला करण्यात आला. आता या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर 1995 पर्यंत हा शेकापचा गड होता. सलग 4 वेळा शेकापकडून विधानसभेत जाण्याचा बहुमान गायकवाड यांना मिळाला होता. 1999 ला देखील त्यांनी निवडणूक लढवली आणि ते आमदार झाले. 2004च्या निवडणुकीत विठ्ठल गायकवाड हे या मतदारसंघातून भाजपचे आमदार म्हणून निवडून आले. 2009 ला हा जो मतदारसंघ आहे जो राखीव होता तो खुला करण्यात आला आणि त्यावेळी पुन्हा घनदाट यांनी विजयश्री खेचून आणून विजय मिळवला आणि ते आमदार झाले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून गुट्टे यांनी भाजपच्या कोट्यातून रासपकडून, केंद्रे यांनी राष्ट्रवादीकडून तर आमदार सीताराम गंधट यांनी अपक्ष निवडणूक लढवली. आता त्यावेळी असं झालं की हे जे तिन्ही नेते होते ते धनाढ्य होते, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला, तसा आरोपही झाला, पण पुढे त्याचं काही झालं नाही. आणि मग 2014ला राष्ट्रवादीकडून मधुसुधन केंद्रे हे निवडून आले आणि आमदार झाले. याच निवडून आलेल्या आमदारांनी रत्नाकर गुट्टे यांनी शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर 328 कोटींचं कर्ज प्रकरण न्यायालयात उभं केलं. याचाच संघर्ष गुट्टे आणि केंद्रे यांच्यात गेले अनेक वर्ष सुरू आहे आणि याच प्रकरणी जून 2019ला रत्नाकर गुट्टे यांना अटक झाली. असं असून देखील रत्नाकर गुट्टे यांनी 2019ची विधानसभा निवडणूक तुरुंगातून लढवली, त्यासाठी अर्ज भरला आणि या निवडणुकीत पैशाचा पाऊस पाडल्याचा आरोप विरोधकांनी केला. मात्र गुट्टे यांच्यावर आरोप सिद्ध झाले नाहीत आणि गुट्टे हे तुरुंगातून निवडणूक लढवून सुद्धा आमदार झाले. तर 2024च्या विधानसभेची तयारी सगळेच करतायत. रासप हा भाजपचा घटक पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीत रासप आणि भाजपचं तुटता तुटता जुळलं होतं आणि परभणीतून जानकरांना उमेदवारी मिळाली होती, पण जानकरांचा पराभव झाला आणि याला कारण ठरलं ते म्हणजे मराठा आरक्षणाचा परभणीतील आणि गंगाखेडमधला प्रभाव. पण आता रासपला ही जागा महायुती सोडेल अशी चिन्ह दिसत नाहीत.
याचं कारण म्हणजे गंगाखेडमध्ये देखील यंदा भाजपनं स्वतंत्र मोर्चेबांधणी सुरू केली आहे. काही महिन्यांपूर्वी भाजप नेते मुरकुटेंनीही स्पष्ट केले की ते विधानसभा निवडणूक लढवणार आहेत, त्यामुळे भाजपकडून ते मैदानात असतील. रासपकडूनही यंदा गुट्टे पुन्हा इच्छुक आहेत. मग दोन्ही नेते निवडणुकीत उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता परभणीकरांनी यंदा लोकसभेत ओबीसींची संख्या जास्त असून जानकरांना कौल दिला नाही, हीच महायुतीसाठी धोक्याची घंटा आहे. गंगाखेडमध्ये मराठा मतदारांची संख्या देखील जास्त आहे, पण असं असून देखील जेव्हापासून हा मतदारसंघ खुला झालाय तेव्हापासून एकदाही मराठा आमदार या ठिकाणी निवडून आलेला नाहीये आणि हीच जी खदगत आहे ती मराठा आरक्षणामुळे समोर आली आहे. अशा 2023ला जेव्हा आरक्षणाच्या लढाईसाठी गंगाखेडमध्ये जरांगेंची सभा झाली तेव्हा त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. कारण 2009 पासून मराठा आमदार नसण्याचं कारण म्हणजे सक्षम मराठा उमेदवार इथं मिळाला नाही आणि त्यामुळं यंदा काय होईल हे पाहावं लागणार आहे. आता इथले जातीय समीकरणं पाहिली तर रत्नाकर गुट्टे आणि भाजप जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे हे दोघेही वंजारी समाजातून येतात. आगामी काळात भाजपकडून गुट्टे विरुद्ध रासपकडून मुरकुटे अशी लढत झाल्यास मत विभाजन होण्याची शक्यता. अजितदादा गटाकडून डॉक्टर मधुसुधन केंद्रे हे उमेदवार आहेत, जे धनंजय मुंडे यांचे मेहुणे असतील, ते देखील इच्छुक आहेत. पवार गटाकडून माजी आमदार सीताराम गंडक हे देखील इच्छुक आहेत. तर BRS कडून भगवान सानप यांचं देखील नाव चर्चेत आहे, जे 3 वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिलेत. पण अशात जरांगेंनी आता विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. मग यावेळी जरांगेकडून एखादा उमेदवार उभा राहिला किंवा एखादा मराठा सक्षम उमेदवार उभा राहिला तर मग तो आमदार बनेल का? यंदा गंगाखेडवासीय काय करतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्यात तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.